निष्ठा आणि प्रामाणिकपणा राखणाऱ्यांच्या पाठीशी जनता निश्चित उभी राहते, खासदार संजय काका पाटील. प्रकाशराव जमदाडे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव. प्रामाणिक आणि निष्ठेनं काम करणाऱ्या नेतृत्वाच्या मागे जनता कायमच ठाम उभी राहते, हा इतिहास आहे. हा प्रामाणिकपणा जमदाडे यांनी कायम जपला आहे. त्यांना भविष्यात मोठी ताकद देऊ, असं प्रतिपादन SANGLI जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील यांनी केलं आहे. यावेळी भाजपाचे राज्याचे नेते आमदार गोपीचंद पडळकर यांनी प्रकाशराव जमदाडे यांच्या सुप्त इच्छा निश्चितपणे पूर्ण होतील अशा सद्भावना व्यक्त करत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी जमदाडे यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठी गर्दी केली होती. जत तालुका भारतीय जनता पार्टी आणि प्रकाशराव जमदाडे यूथ फाउंडेशनच्या वतीनं जिल्हा बँकेचे संचालक प्रकाश जमदाडे यांच्या वाढदिवसानिमित्त कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानावरून खासदार संजय काका पाटील बोलत होते. Bureau report, S B N Marathi, Sangli.